मग ते सरकारच कसलं? एवढी जनता जर आक्रोशानं रस्त्यावरती येते आणि ते जर अं, भावनाच जाणून घेणार नसले, आक्रोश जाणून घेणार, मग सरकारच कसलं आहे? मग तर ते अं, गुंडगिरी आणि मोठमोठ्या साखळ्या चालवायच्या, वसुली करायची का काय? निवडणुकीतले खर्च झालाय तिची. कालच एका सरपंचाला अं, हो ते झालंय, अं, परभणीचं मॅटर झालंय, राजगुरूला झालंय, कल्याणमध्ये झालंय, अं, अंबडमध्ये त्या घाडगे मुलींचं झालंय. मग तर हे चैन उभा करायला का काय सरकार? आरोपींना डांबण्याऐवजी पैसे वसूल करायला काय निवडणुकीत खर्च झालेले लोकांचे लेकराचे मुर्दे पाडून?
या या घटनेच्या अं, नंतर अं, सरकारमधून मराठा आरक्षण दाबण्याचा प्रयत्न दिसतोय का?
हे बी मॅटर कुणाच्या बापाला दबत नसेल ते बी नाही, हा दोन्ही बी नाही. ते एवढं सोपं नाही, एवढं सोपं नाही. त्या भानगडीत पडू नये आशा आहे मुख्यमंत्र्यांकडून, अपेक्षा पण आहे ते ताबडतोब धरतील. मागचे बी कोण कोण येतं, मोठाले लहानाले मंत्री आमदार फामदार कोणी असले ते स्वतः घेतील. त्यापेक्षा रोष नाही परवडणार. ते आता राज्यभर लोन पसरणार आहे उद्यापासून.
दादा पंचवीस दादा पंचवीस तारखेपासून आपण देखील
पाटील, तुळजापूरमध्ये जे हल्ला झाला सरपंचावर, त्या ठिकाणी तुम्ही भेट देणार आहेत का? काय मागणी करणार त्या संदर्भात?
काय बघा, आपण तर त्यांच्याबद्दल आजच मागणी केली, सकाळी पण केली. त्यांचे आरोपी सगळे सगळेच आरोपी, मग धाराशिवचे असतील, ते उरणमध्ये मॅटर झालंय, राजगुरूमधले असतील, परभणीचे पण आहेत, अंबडच्या एका मुलीवर मुलीनं आत्महत्या केली, दुसऱ्या मुलीची रात्री छेडछाड झाली अंबडमध्ये. हे सगळेच आरोपी तातडीनं मुख्यमंत्र्यांनी पकडले पाहिजेत, सांगितलं पाहिजे, कारण लोक त्यांचे आहेत काम करणारे पोलीस अधिकारी, त्यामुळे त्यांनी सांगितलं पाहिजे. नसता न्याय घ्यायला आणि तपासाला मग जनतेला पुढे व्हावं लागतं.
बीडसह राज्यभरात अशा घटना घडतायत, कोण नेमकं या पाठीमागे जबाबदार कोण आहे?
सरकारने थांबवलं पाहिजे, सगळे मुख्यमंत्र्यांनी थांबवलं पाहिजे. कारण लयच कसले बी गल्ली बोळातले कसले बी चट्ट्या पट्ट्याच्या चड्ड्या घालणारे बी पळायला लागलेत आता गुंड म्हणून. हे सरकार आल्यापासून कसले बी चेडेवर इन केलेले ते वेगळे वेगळेच आहेत. ते यांनी नाही न्याय दिला तर लोक स्वतः न्याय घेणार आहेत.
पंचवीस तारखेपासून दादा तुम्ही आंदोलनाची भूमिका केलेली आहे, काय अ, यामध्ये या देखील
पाटील, या हत्या प्रकरणाहून या हत्या प्रकरणाहून राजीनाम्याची मागणी.
मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी.
आता सरकारच त्यांचं, आरोपी सापडणार त्यांना, हकालपट्ट्या व्हायना त्यांना, चहा पिते तेच, बिस्किट खाते तेच, मग याच्यात शंका येणारच ना. हकालपट्टीचं तर लांबच राहिलं, पण आरोपी सुद्धा तुम्हीच सांभाळतात की काय अशी आता शंका यायला लागली. का नाही येणार? कारण वीस दिवस लागतात काय आरोपी धरायला? अरे बाबा, आमचे नुसते आंदोलनात गुन्हे झाले, ते जेसीबीचे फुलं टाकलेले, कुणी रिक्षा भोंगे लावले म्हणून सभेला चला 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 म्हणायचे, त्यांच्यावर गुन्हे आहेत. जेसीबी वाल्यावर आहेत, ट्रॅक्टरवाल्यावर आहेत, ट्रॅक्टर कम रोडवर आणलं म्हणून मग काय आहे तिथून आता गाड्याच नाही, ट्रॅक्टरात बसून आले म्हणून ते गुन्हे केले. लोक रोडवर बसले म्हणून गुन्हे दाखल केले, लोक आमरण उपोषणाला बसले म्हणून गुन्हे दाखल केले, साखळी उपोषणाला बसले म्हणून गुन्हे दाखल केले. काय काय आमच्यातल्या महिला तडीपार झाल्या, तुम्ही मराठ्यांसाठी का आंदोलन करता म्हणून, आणि लोक उचलले बी.
एकशे सात खाली नेले आमचे लोक दोन दोन दिवस, एकशे सात खाली. आणि यांच्यावर खंडणीचे आहेत, खुनाचे आहेत, तीनशे दोनचे आहेत, जमिनी बळी केलेले आहेत, अं, कोणाला मारहाण केलेली आहेत, तरी धरीत नाहीत. म्हणजे आमचे साधे लोक सामाजिक लोकशाही मार्गाने केलेल्या आंदोलनात सुद्धा गुन्ह्यात आत टाकलेत, आत दंड दिलेत. या इथल्या तर एक तो हरब आणणारा होता, त्याला काय म्हणतात तो, मोठं क्रेन आणलं होते, क्रेनच धरून नेलं त्याचं क्रेन सकट. काय केलं त्यांनी? मुंबईला लोक पै पै गेले, मध्ये रस्त्यात कम चालले म्हणून. मग कुठून चालवतो? काँग्रेस काँग्रेस चालवतो का? म्हणजे त्यावेळेस ते चालतं. आणि इथं मात्र यांना खून झालेले आरोपी सापडत नाहीत. म्हणजे तुम्हाला गोरगरीब मराठी मारायचे, गोरगरीब जनता मारायची, भोगावं लागत, भयंकर लोक पिसाळतील मग. आणि हे आता राज्यात लोन गेला आता मोर्चाचं,
दादा, हे राज्यभर जे मोर्चे निघणार असं अनेक जण घोषित करतायत, आपण प्रत्येक मोर्चांना हजेरी लावणार आहात का या संदर्भात?
जेवढं शक्य होईल तेवढं, जिथं जेवढं शक्य होईल तेवढं मी जाईलच, परंतु कोणाची वाट बघू नये या मताचा मी. एका हा शंभर टक्के सगळ्या आजपासून सगळ्या जिल्ह्यात, राज्यातल्या सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यात बैठका घेऊन आपण आपल्याच बैठका घ्यायच्या आणि तारीख ठरवायची आणि मोर्चे जिल्हाभर काढायला सुरुवात करायची.
राज्यभर आंदोलन केले जातील.
हे लोन राज्यभर गेलं पाहिजे, कोणाची वाट बघायची नाही. बैठकीला येणार आहे, मोर्चाला येणार, धनाधन जनतेनं सुरू करायचं. एक लेकीनं आपल्याला हक दिली बापाच्या न्यायासाठी, तिला महाराष्ट्रातल्या लोकांनी सगळ्यांनी लेक मानावं, तिच्या डोळ्यात पाणी, तिला न्याय देण्याचं आपण सगळ्यांनी काम करावं, ही सगळ्यांना विनंती.
पाटील साहेब पाटील साहेब एक शेवटचा प्रश्न विचारतो की लोकांच्या मनामध्ये असंतोष वाढत चाललेला आहे. तुम्ही स्वतः म्हटलात की तपास नाही झाला तर जनता तपास करेल. हा उद्रेक होण्याची शक्यता आहे पुढे चालून जर व्यवस्थित सगळ्या गोष्टी हाताळल्या नाही गेल्या.
नाही, शांततेच होईल, पण पुढचं काय होईल ते मुख्यमंत्र्यालाच माहिती हो.
पण लोकांचा असंतोष बघता तुम्हाला काय
मुख्यमंत्र्याला काय माहित काय वाटतं, काय करून घ्यायचं, गोरगरीब वाट मारायचे का काय.
तुम्हाला काय वाटतं तुम्हाला काय वाटतं असंतोष?
आम्हाला वाटण्यापेक्षा मुख्यमंत्र्याला काय वाटतं हे लय महत्वाचं. शांतता, शांततेत लोकांना मागण्या करू द्यायच्या नाही, त्यांचे गुन्हे दाखल करायचे, रस्त्यावर बसले म्हणून गुन्हे दाखल करायचे आणि गोरगरिबांच्या लेकराचे मर्डर करायचे आणि लोक त्यांचे, सरकारमध्ये त्यांच्याच, चालक त्यांचेच, सगळ्या टोळ्या सक्रिय व्हायला लागल्या आता. मग त्या टोळ्याकडे जनता बघणारच ना शेवटी. साहेब काहीतरी मर्यादा असते, सहनशीलता असते. शेवटी ज्यावेळेस काळीज कापलं जातं त्यावेळेस नाही दम निघत. मग मग आता मुख्यमंत्र्यांना काय करायचंय ते ठरवतील का नुसते बनवा बनवी आहे, दिखाऊपणा चाललाय, हेव धरला तेव धरला, तेव्हा चौकशी सुरू आहे, आम्ही सोडणार नाहीत. मुख्यमंत्री म्हणते सोडणारच नाही, धरलाच नाही सोडित उघडून, धरलाच नाही आणखी सोडायचा काय प्रश्न आहे? कारवाईच कठोर करणार, चौकशी चालू आहे. चौकशी कोणाची चालू आहे? आरोपी धरला नाही, धरल्यावर चौकशी चालू असते बुवा, धरलाच नाही चौकशी कुठे चालू आहे, कोणाची चालू आहे? हे म्हणजे ही ही लोकांना ज्यावेळेस शंका येते ना त्यावेळेस अवघड असतं. परंतु आमचे मुख्यमंत्र्यांकडे विनंतीपूर्वक म्हणणं आहे, लोकांच्या अपेक्षा आहेत तुम्ही न्याय देताल, तुम्ही उचलून फेका आणि ज्याचा तो कार्यकर्ता आहे त्यालाच टाका, मग जाऊ द्या.
मग भला मोठा का नेता असा ना देव, मग ते पटकून तरी सांगन कुठे आहे म्हणून.
समाधान नाही तुम्ही सीआयडी कामाला लागली, बऱ्यापैकी काही घटना झाल्या.
कालपासून पळाले ते, आधी तर कुठे गेले ते काम आहे. आता नवीन एस पी आले ते तरी जरा बरं चाललंय. हा, जरा ते अं, दणकेबाज दिसते नमुना जरा. हा, ते धरके फेक करताय वाटतं. आता लगेच चौकशी आणि लगेच वडावडी तगडे धरूनच ओढून आणताय वाटतं. ते. क- जरा जाईन ओढून बाहेर काढ. हे असेच पाहिजे तेव्हा हे बंद होईल. असलेच पाहिजेत, असलेच एस पी सारखे अधिकारी पाहिजेत. हा, होईल वाटतं लवकर, पण अं, मुख्यमंत्र्यांनी होऊ द्यावं, गरीबाला न्याय मिळू द्यावा.